Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरण मधील संधीचा पहिला व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबला टाकलेला आहे. त्यावेळी तुम्हाला सांगितलं मी संधीचे 4 व्हिडिओज बनवणार आहे. ओके, तो पहिला व्हिडिओ जर बघितला नसेल तर तुम्ही बघून घ्या. ओके, तो बघून नंतरच संधीचा आता पण मी दुसरा व्हिडिओ करतोय, तो नंतरच बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे पण सांगितलेलं आहे की संधी हा टॉपिक शिकण्याआधी तुम्हाला मराठी वर्णमाला ही चांगल्या प्रकारे समजली पाहिजे. जर तुम्हाला मराठी वर्णमाला चांगल्या प्रकारे समजली तरच तुम्हाला संधी हा टॉपिक एकदम क्लिअर समजणार आणि सहज सोप्या भाषेत समजणार आहे. कारण का सांगा, संधीमध्ये जास्तीत जास्त मराठी वर्णमालेचा जास्तीत जास्त उपयोग केलेला आहे. म्हणजे मराठी वर्णांचा आधार घेऊन आपल्याला काय करायचं सांगा, आपल्याला संधी हा टॉपिक शिकायचा आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर सध्या बऱ्याच गव्हर्नमेंटचे जॉब्स निघालेले आहेत, त्याचे देखील व्हिडिओज मी टाकलेले आहेत. SSCचा निघालेला आहे, SSC CHSL निघालेले आहे सध्या, रेल्वेची कॉन्स्टेबलची पण निघालेली आहे RPF, आणि रेल्वेमध्येच सब इन्स्पेक्टरची पण निघालेली आहे. त्या दोघांचे पण व्हिडिओज मी यूट्यूबला टाकलेले आहेत, ते पण वाटल्यास बघा, यूट्यूबला लिंक टाकलेली आहे. त्यात तुमचं जर क्रायटेरिया बसत असेल तर तुम्ही काय करा, त्यात अप्लाय करा. ओके, संधी सोडू नका. चला तर आपण संधीच्या दुसऱ्या भागाला आपण सुरुवात करूया. संधीचा दुसरा भाग आपण बघणार आहोत तो म्हणजे काय सांगा, त्यामध्ये आपण संधीचे प्रकार बघणार आहोत. आणि संधीच्या प्रकारमधले पहिला प्रकार आहे तो म्हणजे स्वरसंधी. आता स्वरसंधी हा जर तुम्हाला भाग नीट समजला पाहिजे तर तुम्हाला मराठी वर्णमालेतील स्वर सगळेच्या सगळे तुम्हाला क्लिअर माहिती असले पाहिजेत. ओके, आता स्वरसंधीमध्ये जास्तीत जास्त कोणते स्वर महत्वाचे आहेत सांगा. एक म्हणजे ऱ्हस्व स्वर माहिती असले पाहिजेत, दीर्घ स्वर माहिती असले पाहिजेत आणि संयुक्त स्वर माहिती असले पाहिजेत. तुम्हाला थोडक्यात इथे सांगणार आहे मी स्वरांबद्दल, जास्तीत जास्त माहिती तुम्हाला वर्णमालेचा व्हिडिओ बघावा लागेल. आता स्वरामध्ये बघा, अ हा स्वर आहे, बरोबर ना, ई हा स्वर आहे, उ आहे, ऋषीमधला रू आहे आणि लू. हे जे 5 स्वर आहेत ना, 5 स्वर हे ऱ्हस्व स्वर आहेत. ऱ्हस्व म्हणतो ज्यांचा उच्चार आखूड होतो, छोटासा उच्चार होतो. आ, दुसरा ई आणि दुसरा उ, हे 3 दीर्घ स्वर आहेत. ओके, 5 ऱ्हस्व स्वर आहेत आणि 3 दीर्घ स्वर आहेत. ओके, हे 3 दीर्घ स्वर आणि 5 ऱ्हस्व स्वर लक्षात ठेवायचे, हे अत्यंत महत्वाचे आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला संयुक्त स्वर पण माहिती असले पाहिजेत. ए, ऐ, ओ, औ हे 4 संयुक्त स्वर आहेत, ते आपण पुढे बघणार आहोत. पण सध्या आपण जो पहिला प्रकार बघणार आहोत स्वर संधीमध्ये लक्षात ठेवायचं, त्यात तुम्हाला हे स्वर माहिती असले पाहिजे. ओके, आता या स्वरामध्ये लक्षात ठेवायचं, हे 5 बघितले तर ऱ्हस्व स्वर आहेत, हे 3 आहेत दीर्घ स्वर. मात्र अ आणि आ ची जोडी आहे ना, आपण म्हणतो ना अ आ इ ई उ ऊ, मग अ आणि आ ची जोडी जी आहे ना त्याला आपण सजातीय समजतो. सजातीय म्हणजे अ ची आणि आ ची जात सेम आहे. तसंच सेम ई ची आणि हा दीर्घ ई आहे याची पण जात सेम आहे, उ ची आणि उ ची पण जात सेम आहे.
म्हणजे अ, ई आणि उ तिघांचे दीर्घ स्वर होतात, ऋचा दीर्घ स्वर होत नाही आणि लूचा पण दीर्घ स्वर होत नाही. म्हणजे पहिले होत होते, आता मराठी भाषेत त्यांचा वापर होत नाही, त्यामुळे ते लुप्त पावले, त्यांना मराठी भाषेतून काढून टाकले, लक्षात घ्या. त्यामुळे आ, ई आणि उ हे तीन दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर अ, ई, उ, उ, ई, ई सॉरी आणि उ, उ हे तुम्हाला माहिती असले पाहिजेत. आता जो आपण पहिला प्रकार बघणार आहोत त्यामध्ये हे स्वर सगळे तुम्हाला महत्वाचे आहेत. ठीक आहे. आता पहिला प्रकार काय असणार? स्वरसंधी. स्वरसंधी मधला पहिला प्रकार बघतोय आपण दीर्घत्व संधी. ओके. आता ही जी दीर्घत्व संधी आहे ना, दीर्घत्व संधी म्हणजे लक्षात ठेवायचं, दोन सजातीय स्वर एकत्र येऊन, दोन सजातीय स्वर एकत्र येऊन त्याच जातीतला जर दीर्घ स्वर बनत असेल तरच दीर्घ संधी होते. ओके, दीर्घत्व संधी होते. म्हणजे काय सांगा, आता अ आणि आ यांची जात सेम आहे म्हटलं की नाही मी, म्हणजे अ आणि आ हेच दोन स्वर एकत्र येऊन यांच्या जातीतला दीर्घ स्वर कोणता आहे सांगा? आ आहे. हा जर बनत असेल तरच तुमची दीर्घत्व संधी होणार आहे. सहज सेम ई आणि ई पण बघा, ई आणि ई पण सेम, दोन्ही पण सजातीय आहेत. या सजातीय स्वर एकत्र येऊन यांच्या जातीतला जर दीर्घ स्वर म्हणजे ई, ई म्हणजे दुसरी वेलांटी लक्षात ठेवायचं होत असेल तरी पण दीर्घत्व संधी होती. आणि उ आणि उ पण सेम लक्षात ठेवा, दोन्ही पण सजातीय स्वर आहेत, यांच्या जातीतला दीर्घ स्वर उ झाला पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला दीर्घत्व संधी जर तुम्हाला ओळखायची असेल तर ज्या अक्षराला संधी होते त्या शब्दाला एकतर आकार आला पाहिजे, आ म्हणजे आकार, काना म्हणतो आपण काना मराठीमध्ये, दुसरी ई म्हणजे दुसरी वेलांटी आणि दुसरा उ म्हणजे दुसरा उकार, आ, ओके, आकार काना, दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार होऊन जर संधी होत असेल तर लक्षात ठेवायचं ते उदाहरण दीर्घत्व संधीचंच आहे. ओके. आता प्रत्येकाला चार चार एक्झाम्पल होतात, अ, आ, इ, ई, उ, उ असे आहेत, लक्षात ठेवायचं. अ आणि आ एकत्र येऊन काय होतं याचे चार एक्झाम्पल बघणार आहोत. इ, ई, उ, उ, रू आहे, लू आहे, यांची पण मी सगळ्यांची तुम्हाला एक्झाम्पल्स क्लिअर सांगणार आहे, प्रत्येकाचे दोन दोन एक्झाम्पल्स, पण खूप एक्झाम्पल्स होतील, लक्षात घ्या. ओके, जास्ती एक्झाम्पल हवं असेल तुम्ही टेलिग्राम चॅनल मला जॉईन करा, त्याच्यावर मी प्रश्न वगैरे टाकतो. ओके, चला आपण अ आणि आ संदर्भात बघूया. अ आणि आ च्या जोडीने काय होऊ शकतं लक्षात ठेवा, ते बघा. समजा अ आणि अ, आता अ आणि अ हे असं का संधी कशा प्रकारे होते तुम्हाला मी संधी भाग 1 मध्ये सांगितलं आहे. म्हणजे पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण जर अ असेल आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण जर अ असेल तर अ अधिक आ पासून आ तयार होतो. ओके, हे लक्षात ठेवा. म्हणजे अ अधिक अ जरी वापरला तर आ होतो. हे दोन्ही अ अ सजातीय आहे, दोघांची पण जात सेम आहे आणि त्या जातीतला दीर्घ स्वर आ तयार होतो. असंच सेम आपण बघा, अ अधिक जर आपण आ केला तरी पण काय होत सांगा, आज तयार होतो बघा. अ अधिक आ बरोबर आ तयार होतो. ओके, त्याचप्रमाणे बघा आ अधिक अ केला तरी पण आ तयार होतो आणि आ अधिक आ केला तरी पण आ तयार होतो. ओके, एक गोष्ट सहज तुम्हाला समजली असेल इथे, अ अधिक अ बरोबर आ, म्हणजे पहिल्या वर्णातला शेवटचा वर्ण अ, दुसऱ्या वर्णातला पण पहिला वर्ण अ आला तरी पण आ तयार होतो. ठीक आहे, या प्रत्येकाची ह्या चार जोड्या तयार झाल्या बघा, 1 2 3 आणि 4. प्रत्येकाची तुम्हाला मी दोन दोन एक्झाम्पल देणार आहे. ओके, जास्त एक्झाम्पल हवी असेल तुम्ही तुमच्याकडे बुक्स असेल त्या बुक्समध्ये खूप एक्झाम्पल्स आहेत ती बघा. आणि ह्या संधी आहेत ना ते नियमामध्येच बसवा, नियम डोक्यात बसवा, लक्षात घ्या, पाठांतर करू नका, तुम्ही फसाल. उलट सुलट प्रश्न विचार तुमच्यात फसू शकता, हे पाठांतर करण्याच्या भानगडीत पडू नका. ओके, चला आपण बघूया अ अधिक अ काय होतं. तुम्हाला मी पहिल्या भागामध्ये जो पहिला भाग बनवला त्यात मी तुम्हाला एक्झाम्पल दिले, त्यात तुम्हाला मी सूर्य अधिक अस्त एक्झाम्पल ऑलरेडी दिले आहे. सूर्य अधिक अस्त ते पण स्वर संधीचा दीर्घत्व संधीचा एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. त्यामुळे आता मी दुसरं एक्झाम्पल घेतो, लक्षात ठेवायचं. रूप अधिक अंतर काय एक्झाम्पल आहे बघा, रूप अधिक अंतर बरोबर काय होणार ते आपण बघूया. आता रूप अधिक अंतर आहे ना, रूप हा प आहे लक्षात ठेवा. आता हा जो प आहे ना तो पूर्ण प आहे, पूर्ण. जर आपण वर्णमालेत जर बघितलं ना वर्णमाले तर काय होतं सांगा, हे बघा इथे येतो मी, समजा प असतो ना प, हा प जर असं पाय मोडलेला असेल तर ते व्यंजन झालं, व्यंजन. ओके, आणि प्रत्येक व्यंजनाला लक्षात ठेवायचं स्वरांचं सहाय्य घ्यावंच लागतं, त्याशिवाय ते पूर्ण अक्षर होत नाही. हे मी क्लिअर मराठी वर्णमालेत सांगितलेलं आहे. ओके, म्हणजे प सोबत जर अ आला तरच तो पूर्ण प तयार होतो, लक्षात घ्या, हे अक्षर तयार होतं. म्हणजे हा जो प आहे ना तो अपंग आहे, लक्षात घ्या, कारण याचा पाय मोडलाय, याला अ चं सहाय्य घ्यावं लागतं, म्हणजे स्वरांचं सहाय्य घ्यावं लागतं. कोणत्याही व्यंजनाला जोपर्यंत स्वराचं सहाय्य मिळत नाही तोपर्यंत तो परिपूर्ण होत नाही, म्हणजे ते अक्षर होत नाही. ओके, आता इथे बघा प हा पूर्ण आहे की नाही, प पूर्ण आहे, याचा अर्थ इथे स्वर आहे, लक्षात घ्या. म्हणजे प पूर्ण आला हा, याचा अर्थ इथे अ हा स्वर आहे, म्हणजे शेवटला अ आला की नाही, आता इथे अ आहे, लक्षात घ्यायचं. इथे पण अंतरमध्ये अ आहे, लक्षात घ्या, म्हणजे अ अधिक अ झाला बरोबर आ तयार होईल. म्हणजे प ला आ जोडला तर काय होईल सांगा, रूपांतर. एकदम साधी गोष्ट आहे बाबा. प चा पा झाला म्हणजे इथे काना आला की नाही, इथे काना आला म्हणजे काय सांगा, आ तयार झाला, दीर्घत्व संधीचं एक्झाम्पल झालं, रूपांतर. ओके, असं आपण पुरुष अधिक अर्थ पुरुषार्थ पण करू शकतो, लक्षात घ्या. अजून प्रथम अधिक अध्याय पण करता येतो. अशी बरीच एक्झाम्पल तुम्हाला घेता येतील. आता मी एक्झाम्पल घेतो कट अधिक अक्ष, कट अधिक अक्ष. आता बघा कट म्हणजे हा ट पण पूर्ण आहे, याला अ आहे लक्षात ठेवायचं. इथे पण अ आहे बघा, म्हणजे अ अधिक अ बरोबर काय होतो, आ तयार होतो. म्हणजे काय तयार झालं सांगा, कटाक्ष.
इथे पण बघा आकार तयार झाला की नाही बघा, म्हणजे कटाक्ष झालं. ओके, म्हणजे अ अधिक अ बरोबर आ तयार होतो. याची मी तुम्हाला दोन एक्झाम्पल सांगितली, दोन्ही नीट समजून घ्या. वाटल्यास व्हिडिओ पॉज करा, मागे जावा, परत बघा. ओके, पण नीट समजून घ्या आणि मगच पुढे जावा. आता आपण बघा अ अधिक आ बरोबर काय, अ अधिक आ बरोबर पण आज तयार होत, लक्षात ठेवायचं. म्हणजे पहिलं अ पाहिजे आणि दुसरा आ पाहिजे. ओके, एक्झाम्पल बघा, एक्झाम्पल तुमच्या लक्षात येईल. ओके, अ अधिक आ बरोबर काय, ठीक आहे. पहिलं एक्झाम्पल घेतो मी, हिम अधिक आलय. हिम अधिक आलय. आता इथे बघा म म्हणजे म पूर्ण आहे, म चा पाय मोडलेला नाहीये. जर पाय मोडला असेल ना इथे प चा किंवा ट चा म चा जर पाय मोडलेला असता तर ते स्वरसंधीचं एक्झाम्पल झालं नसतं, लक्षात घ्या. मग ते व्यंजन संधी, कारण पाय मोडला तर ते व्यंजन होत, लक्षात ठेवायचं. इथे कुठेच पाय मोडलेला नसणार आहे. पाय मोडलेला नसेल तर 100% ते सगळे एक्झाम्पल स्वरसंधीचे आहेत, लक्षात घ्या. पाय मोडलेला नसेल तर वाटल्यास बघा मी कोणत्याच एक्झाम्पल मध्ये पाय मोडणार नाहीये स्वरसंधी संपेपर्यंत टॉपिक. ठीक आहे, म्हणजे बघा हिम म्हणजे अ झाला, इथे आ झाला बघा, इथे म्हणजे इथे अ आहे, इथे आ आहे, अ अधिक आ बरोबर आ, म्हणजे म चा काय होणार सांगा, मा होणार आहे. म्हणजे तयार होईल काय एक्झाम्पल, हिमालय. साधी गोष्ट आहे बघ, आकार झाला हिमालय. ठीक आहे, अजून आपण एक्झाम्पल बघूया. सिंह अधिक आसन, सिंह अधिक आसन काय होईल सांगा, सिंहासन. एकदम साधी गोष्ट लक्षात, सिंह अधिक आसन सिंहासन, इथे पण अ आहे, इथे आ आहे, अ अधिक आ बरोबर आ. ओके, असंच सेम बघा इथे आ अधिक जर अ केलं म्हणजे पहिला वर्ण जर आ असेल आणि पुढे जर अ असेल तर काय होतं का, आ तयार होतो. एकदम साधी गोष्ट लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये आपण बघा विद्या अधिक अर्थी करू शकतो. उदाहरणार्थ विद्या अधिक अर्थी, इथे काना आलाय बघा शेवटला. ओके, काना आलाय, तुम्ही द चा पाय मोडला, पण द तो आधी आहे, लक्षात घ्या. द ला य जोडलेला आहे म्हणून त्याचा पाय मोडला, लक्षात घ्या. जोडून आलाय तो, पण या द्या जो शब्द आहे तो शेवटला काना आला म्हणजे इथे आ आहे, लक्षात घ्या. इथे काना आला की आ होतो, अधिक पुढे अ आला बघा, म्हणजे आ अधिक अ बरोबर आ तयार होतो. म्हणजे विद्या अधिक अर्थी बरोबर काय तयार होणार सांगा, विद्यार्थी. एकदम साधी गोष्ट लक्षात ठेवा, विद्यार्थी, हा अ चा इथे लोप पावतो सर्व सर्व. ठीक आहे, विद्या अधिक अर्थी एक एक्झाम्पल झालं. अजून आपण एक्झाम्पल घेऊया, भाषा अधिक अंतर.
बरोबर भाषांतर. इथे पण सेम बघा, भाषा म्हणजे इथे काना आला, आकार झाला, आ अधिक अ बरोबर आ, काना झाला, लक्षात ठेवायचं भाषांतर. ओके, एकदम इझी आहे लक्षात ठेवायचं. दोन्ही पण आ आ, पुढचा भाग आहे बघा, दोन्ही पण आकार असतील, आ अधिक आ बरोबर आज तयार होतो. ओके, एकदम सोपं आहे. एक्झाम्पल घेऊया, राजा अधिक आज्ञा. राजा इथे आ आकार आला बघा, काना आला इथे, अधिक आज्ञा म्हणजे इथे पण आ आला बघा, आ अधिक आ बरोबर आ, म्हणजे राजा अधिक आज्ञा बरोबर राजाज्ञा. साधी गोष्ट, राजा अधिक आज्ञा बरोबर राजाज्ञा. ओके, अजून एक आपण याचं एक्झाम्पल बघूया. विद्या अधिक आलय, विद्या अधिक आलय बरोबर विद्यालय. इथे पण बघा काना म्हणजे आकार झाला, इथे पण आकार झाला, आ अधिक आ बरोबर आ विद्यालय. एकदम सहज लक्षात घेण्यासारखी एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. तुम्हाला सांगितलं दीर्घत्व संधी ओळखताना एकतर आकार आला पाहिजे, संधी झालेल्या शब्दाला काना आला पाहिजे, आकार झाला पाहिजे. म्हणजे बघा तिथे संधी रूपांतरला आली, आकार झाला, कटाक्ष काना आला बघा, इथे पण माला काना आला बघा, हाला पण काना आलाय, विद्यार्थी काना, भाषांतरला काना आला, राजाज्ञा ज्याला काना आला, विद्याला काना आला बघा. ओके, दीर्घत्व संधी कारण दीर्घ स्वर तयार होतो. आ काना आला म्हणजे आकार तयार झाला. तुम्हाला मगाशी सांगितलं अ ऱ्हस्व असेल तर त्याचा आ दीर्घ आहे. ओके, आपण अ आणि आ हे सजातीय स्वर आपण बघितले, तर सेम ई आणि ई पण होतं लक्षात ठेवायचं. म्हणजे लक्षात घे बघा, ई अधिक ई म्हणजे ऱ्हस्व ई अधिक ऱ्हस्व ई जरी झाला त्या दोन्ही स्वरांपासून दीर्घ ई तयार होतं, लक्षात घ्यायचं. ई अधिक ई बरोबर दीर्घ ई. तसंच सेम लक्षात ठेवा, हे बघा ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर पण दीर्घ ई तयार होतो. ओके, त्यानंतर बघा दीर्घ ई अधिक ई बरोबर पण ई दीर्घ ई तयार होतो, आणि दीर्घ ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई तयार होतो. ओके, एकदम साधी गोष्ट लक्षात ठेवायचं. तुम्ही अशा प्रकारे याच्या पण ईच्या पण चार जोड्या होतात, जशा आपण अ च्या आणि आच्या बघितल्या तशाच सेम. ठीक आहे, आता हा ऱ्हस्व आणि दीर्घ ई मध्ये काय फरक आहे माहिती आहे? हा जो ऱ्हस्व ई म्हणजे पहिली वेलांटी आणि दीर्घ ई म्हणजे दुसरी वेलांटी. आता हा दी आहे ना, दी बघा, दी हा शब्द आहे की नाही, याची पहिली वेलांटी आहे म्हणजे इथे ऱ्हस्व ई आहे स्वर, लक्षात ठेवायचं. कोणता स्वर आहे? ऱ्हस्व ई आहे. ओके, आणि ते संधीमध्ये बघा धी दुसरा आहे म्हणजे तिथे दीर्घ ई आहे. हा फरक ऱ्हस्व आणि दीर्घ मधला फरक लक्षात ठेवा. ई म्हणजे वेलांटी. ठीक आहे, चला पहिल्याच्या आपण एक्झाम्पल्स बघूया. कवी अधिक इच्छा, कवी अधिक इच्छा. इथे बघा कवीचा वी पहिला आहे की नाही, इथे वचा पाय मोडलेला नाही, याचा अर्थ काय सांगा, इथे स्वर 100% आहे, पण तो कोणता आहे तुम्हाला ओळखता आला पाहिजे. इथे बघा वी चा पहिला वी आहे, याचा अर्थ इथे रस्व ई आहे, लक्षात ठेवायचं. इथे पण पुढे रस्व ई चालू आहे बघा, म्हणजे रस्व ई अधिक रस्व ई बरोबर दीर्घ ई, म्हणजे दीर्घ ई तयार होतो. याचा अर्थ वी काय होणार आहे सांगा, दीर्घ होणार आहे. संधी केल्यानंतर तुम्हाला सांगितलं दीर्घ ई झाला पाहिजे, लक्षात ठेवायचं. इथे दीर्घ ई तयार झाला बघा, म्हणजे जरी इथे कवीचा पहिला वी असला तर संधी झाल्यानंतर तो कवीच्छा दुसरी वेलांटी झाली, लक्षात ठेवायचं. याचा अर्थ ई अधिक ई दीर्घ ई तयार झाली, आई मधली ई तयार होते, ही दीर्घ ई आहे. ओके, याचा आपण अजून एक एक्झाम्पल्स बघूया. मुनी अधिक इच्छा बरोबर मुनीच्छा, ओ सॉरी, नी दुसरी होणार आहे इथे पण. मुनी अधिक इच्छा बरोबर मुनीच्छा, साधी गोष्ट आहे. रस्वई इथे पण ई आहे, इथे पण रस्वई आहे, रस्वई रस्वई दीर्घ ई तयार होतो. ओके, तुम्हाला समजलं असेल, सुरुवातीला एक्सप्लेन केलं त्याच्यावरून तसंच सेम आहे, लक्षात घ्या, रस्व रस्व दीर्घ. ओके, मात्र सजाती असले पाहिजे, ई आणि ई हे त्यांची जात सेम आहे, सजाती म्हणजे जात सेम आहे, ई ई हे सजाती आहे, आपण सजाती आहे. ओके, तर सेम बघा, पहिली ई म्हणजे रस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर काय होत सांगा, दीर्घ ई तयार होते, म्हणजे रस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई. याचे एक्झाम्पल काय करा सांगा आम्ही, गिरी अधिक ईश, गिरी अधिक ईश. ओके, आता हे रस्व ई आहे म्हणजे इथे बघा हा रस्व ई तयार झाला, कारण का पहिली वेलांटी म्हणजे रस्व ई, इथे दीर्घ ई लक्षात ठेवायचं, म्हणजे संधी झाल्यानंतर असं होईल बघा गिरीश. ओके, हे संधीचे नियम लक्षात ठेवा, कधी काय होतं इथे डोक्यात बसलं ना तुमच्या की एकदम सोपा भाग आहे, लक्षात घ्या. ओके, गिरी अधिक ईश गिरीश. तसंच बघा परी अधिक इच्छा, आता परी इथे रस्व आहे, दीर्घ आहे, म्हणजे परीचा री दीर्घ होणार आहे, परीक्षा. एकदम साधी गोष्ट आहे बघा, परी अधिक इच्छा बरोबर परीक्षा. ओके, आता आपण पुढे बघूया पुढचा जो भाग आहे त्यात काय म्हटलंय बघा, दीर्घ ई अधिक ऱ्हस्व ई बरोबर दीर्घ ई. ओके, म्हणजे पहिल्यांदा जर दीर्घ ई असेल म्हणजे दुसरी वेलांटी असेल, पुढे जर पहिली ई असेल तर आपलं दीर्घ ई तयार होते. एक्झाम्पल बघा, रवी अधिक इंद्र, इथे बघा रवीचा व्ही दुसरा आहे की नाही? रवीचा व्ही दुसरा आहे, याचा अर्थ दुसरी वेलांटी आहे आणि इंद्रचा इथे ई पहिलाच आहे. ओके, म्हणजे काय सांगा, दीर्घ ई तयार होईल. रवींद्र, रवी अधिक इंद्र बरोबर रवींद्र. साधी सरळ सरळ गोष्ट आहे. तर सेम बघा, मही अधिक इंद्र, मही अधिक इंद्र बरोबर महेंद्र. सेम तसंच आहे लक्षात ठेवा, मही अधिक इंद्र बरोबर महेंद्र. ओके, त्याच्या पुढचा भाग आहे लक्षात ठेवायचं, दीर्घ ई अधिक दीर्घ ई. दोन्ही पण जर दीर्घ ई असतील तरी पण त्याच्यापासून दीर्घ ईच तयार होतं लक्षात ठेवायचं. म्हणजे एक्झाम्पल बघा, मही अधिक ईश, हा मही आहे अधिक ईश. ओके, व्ही पण दुसरा आहे आणि ई पण दुसरा आहे लक्षात ठेवायचं. बरोबर काय तयार होईल सांगा, महिष. एकदम साधी सरळ गोष्ट आहे. आणि यातलं दुसरं एक्झाम्पल आपण घेऊया, पार्वती अधिक ईश बरोबर पार्वतीश. ओके, पार्वतीश. आता हे जे आपण सगळे चार प्रकार बघितले ना, पहिला ई अधिक ई बरोबर दीर्घ ई, नंतर ई अधिक दीर्घ ई बरोबर दीर्घ ई, ई अधिक ई बरोबर दीर्घ, हे जे चार जे प्रकार बघितले ना, चार भाग बघितले ना, ते पण ते सगळे लक्षात ठेवायचं. ई या सजातीय स्वरापासून बनलेलं आहे लक्षात ठेवायचं आणि त्यांच्यापासून दीर्घ स्वर बनलाय बघा. इथे पण बघा दुसरी वेलांटी, तसं आपण अ आणि आ म्हणताना काना म्हटलं, तसं इथे काय सांगा, व्ही पासून दुसरी वेलांटी तयार होते, इथे पण दुसरी वेलांटी झाली, दुसरी वेलांटी, दुसरी वेलांटी. जो शब्द संधी तयार करतो ती दुसरी वेलांटी तयार होते लक्षात ठेवायचं. ओके, आता आपण पुढचा भाग बघूया. तुम्हाला माहिती आहे उ अधिक उ, उ हे पण दोन्ही स्वर स ती आहेत. ओके, म्हणजे उ अधिक उ बरोबर दीर्घ उ जर बनत असेल तरी पण लक्षात ठेवायचं दीर्घत्व संधीचे एक्झाम्पल्स बनतात. ओके, त्यात जास्त एक्झाम्पल नाही, ठराविक एक्झाम्पल लक्षात ठेवायचं ऊची. तुम्हाला दोन दोन एक्झाम्पल देण्याचा प्रयत्न करतो, बघूया होईल तेवढे आपण बघूया. ठीक आहे, पहिल्यांदा बघा उ हा रस्व उ आहे आणि हा पण रस्व उ आहे, यांच्यापासून दीर्घ उ तयार होतो लक्षात ठेवायचं. ओके, म्हणजे बघा भानू अधिक उदय आपण म्हणू शकतो किंवा गुरु अधिक उपदेश. हे बघा गुरु अधिक उपदेश. आता इथे गुरुचा रूप पहिला आहे लक्षात घ्या आणि उपदेशचा पण उ पहिला आहे. उ अधिक उ बरोबर दीर्घ उ तयार होतो. म्हणजे काय सांगा, आता गुरुचा दीर्घ रूप काढताना असा काढा, गुरुपदेश. ओके, गुरु अधिक उपदेश बरोबर गुरुपदेश. ओके, एकदम साधी गोष्ट आहे, इथे दीर्घ रूप तयार झालाय बघा. ठीक आहे, त्याचप्रमाणे आपण भानू अधिक उदय बरोबर भानुदय पण एक्झाम्पल घेऊ शकतो.
भानु अधिक उदय. इथे बघा पहिला उकार आहे लक्षात ठेवायचं. पहिला उकार म्हणजे ऱ्हस्व उ आहे हे लक्षात घ्या. ओके, इथे पण ऱ्हस्व उ आहे, म्हणजे भानु अधिक उदय बरोबर भानुदय, दीर्घ तयार, सॉरी भानुदय. ओके, एकदम साधी गोष्ट आहे. तसंच सेम बघा, तसंच आपण दीर्घ उ अधिक ऱ्हस्व उ हे जरी एकत्र आले तरी पण दीर्घ उ तयार होतो, लक्षात घ्यायचं. म्हणजे दीर्घ उ अधिक ऱ्हस्व उ पासून काय तर दीर्घ उ म्हणजे बघा भू अधिक उद्धार म्हणतो आपण, हा दीर्घ उ आहे लक्षात ठेवायचा. दुसरा उकार झाला म्हणजे दीर्घ उ झाला. भू अधिक उद्धार म्हणजे काय तयार सांगा. हे बघा ऱ्हस्व उ सॉरी दीर्घ उ अधिक ऱ्हस्व उ बरोबर दीर्घ उ तयार झाला. बाकी बुद्धार सेम, बुद्धार. ओके, त्याचप्रमाणे याचा अजून एक आपण एक्झाम्पल बघू शकतो बघा, लघु अधिक उत्तरी, लघु अधिक उत्तरी बरोबर काय सांगा, लघुत्तरी, लघुत्तरी. ओके, हे दोन एक्झाम्पल जास्त गचडी होत नाही ना. ओके, लवकरात लवकर व्हिडिओ संपावा, कमी वेळात संपावा म्हणून मी थोडक्यात ते करतोय, लक्षात घ्या, नाही तर खूप मोठा व्हिडिओ तुम्ही पण कंटाळाल. ओके, उ अधिक उ झालं. तसे मग खाली दीर्घ उ अधिक दीर्घ उ लक्षात ठेवायचं. दोन्ही पण उ हे दीर्घ आहेत, दोन्ही पण जर उ दीर्घ असतील तर त्यांची संधी झाल्यानंतर ज्या शब्दाला ज्या अक्षराला संधी होती तो पण दीर्घच होणार, लक्षात ठेवायचं. याचं एक्झाम्पल मी काय करणार सांगा, भू अधिक ऊर्जा, असं एकच एक्झाम्पल लक्षात घ्या. भू अधिक ऊर्जा बरोबर, हे बघा भू आणि आता याचा इथे दीर्घ उ आहे, इथे पण ऱ्हस्व उ आहे, इथे पण दीर्घ उ होणार आहे, दोन्ही पण दीर्घ उ आहे लक्षात ठेवायचं. म्हणजे दीर्घ उ अधिक दीर्घ उ इथे दीर्घ उ झाला, त्या ऊचा लोप पावला आणि फक्त ज्या शिल्लक राहणार म्हणजे भुर्जा. ओके, लिहिताना तुम्हाला भुर्जा संधी झाल्यानंतर हा शब्द तुम्हाला असाच लिहायचं, लक्षात घ्यायचं. ओके, आता आपण बघूया मातृ अधिक ऋण, ऊचे एवढे संपले. मातृ अधिक ऋण हे दोन्ही पण ऱ्हस्व आहेत लक्षात घ्या. म्हणजे बघा मातृ अधिक ऋण दोन्ही पण ऱ्हस्व आहे, इथे पण ऋ आहे, मातृ म्हणजे त अधिक ऋ. ओके, आणि इथे पण ऋ आहे लक्षात ठेवायचं, ऋ अधिक ऋ बरोबर दीर्घ उ. आता दीर्घ उ आहे ना, इथे खाली फक्त असं डबल असं हे करा, दोन वेळा हे करा, म्हणजे काय सांगा इथे मातृण असं होणार आहे. मातृ अधिक ऋण बरोबर काय सांगा मातृण. ओके, याचप्रमाणे पितृ अधिक ऋण पण तुम्ही करू शकता, पितृ अधिक ऋण बरोबर पितृण. ठीक आहे, आता इथे अत्यंत महत्वाची टीप लक्षात घ्यायला मी नोट असं म्हणतो.
ओके, हा भाग अत्यंत महत्वाचा आहे. आता संधी हा जो प्रकार आहे ना तो संस्कृत मधला आहे, म्हणजे संस्कृतमध्ये त्याला हे सगळे नियम आहेत ना ते संस्कृतमध्ये त्याला परफेक्ट लागू होतात. मात्र मराठीमध्ये संधी करताना असा नियम असा शिकत तेवढा असं विचार घेतलेला नाही, लक्षात घ्या. इथे बघा मंत्र अधिक आलय, मंत्र अधिक आलय बरोबर मंत्रालय, म्हणजे ते आकार तयार झाला, काना लक्षात ठेवायचं. म्हणजे दीर्घत्व संधीमधलं पहिलं जे एक्झाम्पल बघितलं ना आपण, अ अधिक आ बरोबर आ, तो नियम इथे लागू होतो बघा. मंत्र अधिक आलय मंत्रालय, म्हणजे दीर्घत्व संधीचे एक्झाम्पल आहे. पण हे संस्कृत संधी लक्षात घ्या, आहे संस्कृत संधी, म्हणजे मंत्र अधिक आलय ही संस्कृत संधी झाली. आणि मंत्री अधिक आलय जरी केलात, मंत्री अधिक आलय तरी पण मंत्रालय अशीच संधी होते. ही पण संधी बरोबर आहे, ही पण संधी बरोबर आहे मंत्रालयाची, पण ही संस्कृत आहे आणि ही मराठी आहे. इथे तो नियम लागू होत नाही, कारण काय ते दुसरी वेलांटी म्हणजे इथे ई झाला आणि इथे आ झाला. ई अधिक आचा आपण नियम बघितलेला नाही आहे, त्यामुळे याला नियम लागू होत नाही. ही मराठी संधी आणि संस्कृत संधी आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, आपण स्वर संधीचा पहिला प्रकार बघितलाय तो म्हणजे दीर्घत्व संधी. ठीक आहे.